मित्रांनो, आपण आपटाळे गावापासून थोडंसं अंतर पुढं आल्यानंतर एक 2-4 किलोमीटरवरती चावंड हे गाव लागतं. हे या किल्ल्याचं बेस विलेज आहे.
तुझ्या हाताला सांगेल.
हा.
सांग बरं का, काय सांगशील? अरे बोल की ना तिच्या.
म्हाताऱ्याला येड्यागत करतोय.
जय शिवराय मित्रांनो, नेहमीप्रमाणे आज आपण जाणार आहोत जुन्नर तालुक्यातील किल्ले चावंड या ठिकाणी. तर आज आपल्यासोबत आहेत सागर साबळे, गणेश मोरे कॅमेरामन आणि आपले आबा. चला तर मंडळीनो, आज उशीर झालाय खूप. हां, चला बसा. मित्रांनो, आताच आपण नाश्ता केला आहे. पाठीमागं मोरे मिसळ म्हणजे आमच्या भाऊकीच आहे आबा.
हा, आणि चारणारे मिसळ बी मोरेच आणि खाणारे मिसळ बी मोरेच.
त्या पाठीमागं माझ्या पावसावरती शिवनेरी किल्ला आहे. शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी तिथं नाश्त्याची सोय आहे आणि छान नाश्ता मिळतो या ठिकाणी. मोरे मिसळ
खाल्ला आता आधुलीचा.
भावकीचं प्रमोशन.
हा घ्या
तर चला मग
पैसे खरंच आम्ही परमिशन ही.
चामुंडा पब्रशे चावंड, जयावरी सप्तकुंड, गिरिते खोदुनी अश्मखंड, प्रसन्नगडा मार्ग निर्मिला. मित्रांनो, आता आपण आलो आहोत आपटाळे गाव या ठिकाणी. तर या ठिकाणी आपल्याला दोन रस्ते फुटतात. एक जातो धाऱ्या घाटाकडे आणि हा माझ्या पाठीमागं बघताय तुम्ही तर पाठी पण दिलेली जीवधन. जीवधन जो रोड जातो त्या रोडला आपण जाणार आहोत पुढं. आणि थोडंसं काय अंतर गेल्यावरती तिथं आपल्याला चावंड म्हणून गाव लागणार आहे. त्या चावंड गावाचं हे आपलं बेस विलेज आहे. त्या बेस विलेजपासून आपण गड किल्ल्यावरती जाणार आहोत.
मित्रांनो, आपण आपटाळे गावापासून थोडंसं अंतर पुढं आल्यानंतर एक 2-4 किलोमीटरवरती चावंड हे गाव लागतं. हे या किल्ल्याचं बेस विलेज आहे. तर माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता वरती चावंड किल्ला आहे. तर इथूनच आपल्याला वरती जायचं आहे. आणि हा जर सरळ गेला तुम्ही तर किल्ले जीवधन आणि नाणेघाट इकडे जाण्यासाठी तो रोड आहे. तर आपल्याला जायचं इकडं चावंड या किल्ल्याकडे.
ऐका की गडावर जायचा रस्ता कुठं बरं? हाच आहे ना?
तर मित्रांनो, आता आपण इथं पाठीमागे गाडी पार्क केलेली आहे आणि आता गड चढण्यास सुरुवात करायची. तर माझ्या पाठीमागे पाहू शकता तुम्ही.
बरोबर, चला चला, सुरुवात करू का?
<laughs> आबा चढताना किल्ला.
चढताना किल्ला मला धरून चढा आणि तुम्ही मागच असं वडा.
बर चला.
चला,
प्रत्येक किल्ल्यापेक्षा आजचा हा उत्साह खूप वेगळा आहे आणि खूप मस्त अनुभव येणार आहे आबांसोबत. आज आबांचा लुक आहे ओरिजिनल लुक. हे पहा, फेटा, जॅकेट, धोतर, हातात काठी,
हातात काठी, खिशात वाटी.
गुडघ्याच्या वाट्या सटकून नका देऊ फक्त.
त्याला काय येऊन दे, त्यात सुरुवातीलाच फेटा कळाला म्हणजे पळाला.
नेटवर्क आहे इथं, फोन येत नाही.
पळा.
हा काय वॉच टावर आहे का?
आबा आता नुसतं आगाव मोठं होणार. चला.
बसायला लागल्यावर पाटाच आठवण येते.
चावंड किल्ला हा गिरिदुर्ग प्रकारातील असून या किल्ल्याची उंची साधारण 1065 मीटर एवढी आहे. पाऊस नसल्याचं थोडी खंत पण आहे की दम पण लागतोय खूप. ऊन आहे.
आणि ह्याला दम लागतोय बरं का.
<laughs>
ह्याला मग सांगतोय दमाने चढ, पण पळतोय जरा आणि बसतोय मटकुरी, पळतोय जरा आणि बसतोय मटकुरी.
चला आबा, तुम्ही का बसलाय?
अरे तुम्ही येत होता म्हणून बसलोय मी.
हा, दम लागलाय म्हणून सांगा की.
माग कोण आहे? तुम्ही कमी. चला माग मी बोलत चलतो, या माझ्या माग.
चला चला,
बघून द्या कोण राहते माग.
पुढं वाघ बिघ ना एखादा.
येऊन द्या, या बरं माझ्या माग.
पाण्याचं भारी.
चला.
गणपा, तुझ्या हाताला सांगेल सांग बरं का, काय सांगशील?
आओ. हा.
अरे वरती जातीस त्या.
म्हाताऱ्याला येड्यागत करतोय.
मला हुडकायला यायला लागेल तुम्हाला.
किल्ल्यावरती गेल्यावरती आपल्याला पाऊस लागतो, पण हा असा पहिला किल्ला आहे त्या ठिकाणी अजून तरी पाऊस चालू नाही झालेला, पण वातावरण झालेलं आहे.
टक टिक टक टिक टक टिक टक पळाला, जोरात पळाला. चला काय मजा आहे.
आज असा विषय झालाय, आबांनी आज ठरवलंयच की आमच्यासोबत शर्यत लावायची. <laughs>
नाही एवढं पलतंय काय वाटायला.
तसं नाही, त्याला कुठंच नाही भेट, त्याला विचारा.
एक इथं मोकार.
आणि मला वाटतंय जरा
सोपंच आहे का?
स्वप्न नाही, जरा उला जरा वेगळंच वाटतंय मला.
हा ना,
काय कळलंच त्याच्या आत्याचा आणि ह्याचा आत्या संग थांबतो नरसळ्याचा.
म्हातारीला घाबरताय,
ए म्हातारीला काय आवडते म्हातार.
ए म्हातारीला घाबरताय, म्हातारीला घाबरताय.
हा अरे म्हातारी गुरं सांभाळते बाबा, बेवा लागतं तुला काय वाटतं? मग नाही गेल्यावर म्हातारी नाही येऊन द्यायची किल्ली.
चला चला.
पळा आबा.
आता आपण गडाच्या मध्यावरती आलेलो आहोत. तर इथून पुढे अशा रेलिंग आहेत, ह्या रेलिंगला पकडत वरती जायचं तिथपर्यंत, आणि तिथं छोट्या छोट्या पायऱ्या आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय भवानी, हर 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 हर.
जय जय शिवाजी, जय शिवाजी, महादेव महादेव.
तर या ठिकाणी
जाऊ बरं तुम्ही वरती, मी साईडने
एक एक दोन दोन फुटाच्या पायऱ्या आहेत. पायऱ्या चढून ह्या रेलिंगला पकडत वरती जायचंय.
एक नाही 2 फुटाच्या सरसकट 2 फुटाच्या आत एक पाहिजे नाही आता.
दोन या बाजूला तार पण आहे आबा पकडायला. इकडे तार आहे, ताराला पण धरू शकता. वाटलं होतं सोप्पा, पण जरा क्रिटिकल वाटतंय. हळू या बा.
चला काय नाही, वर बघायचं नाही फक्त. चला तुम्ही.
माझं म्हणणं आहे वर आणि खाली बघायचं नाही, काय होत नाही. आता उंची पण भरपूर झाली. खूपच अवघड पॅसेज आहे हा. एक 2च मिनिटाचा रस्ता आहे, त्याला पकडलं तरी चालतंय. जमलं का? आमच्या कॅमेरामन पायलट जमतंय का?
जमतंय जमतंय, खूपच कमी जागेत काढलाय रस्ता.
हा अवघड पॅसेज वरती चढून आलोय. इथं पूर्ण पाहू शकता तुम्ही, कातळामध्ये कोरलेल्या या पायऱ्या आहेत. इथून थोड्याशा मोठ्या आहेत. आबा जाऊन बसलेत आपल्या तिथे वरती.
हा नाणेघाटावरती लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याची निर्मिती केलेली आहे. त्याच्यामध्ये 5-6 किल्ले येतात. तर एक हा पुढं जीवधन नाणेघाटाच्या जवळच, त्यानंतर हा चावंड, पाठीमागं निमगिरी आहे, तो वरून आपण दाखवणारच आहोत.
गेट म्हणून वापर केलं जातं ह्याचा.
त्यानंतर शिवनेरी आणि इकडं पाहिलं तर हडसर. अशा प्रकारचे जे किल्ले आहेत ते किल्ले नाणेघाटावरती लक्ष ठेवण्यासाठी बांधण्यात आलेले आहेत.
वर बघायचं.
काठी छोट्या काठीनेच काम चालू केले. या पायऱ्यांचा आधार घेत आधार घेत वरती जाण्याचा प्रयत्न करतोय. आमचा म्हातारा बघा कसं चढतंय. इथं काय केलंय गुफेसारखं,
खेकडीची माळ आहे.
खेकडीचे माळ काय इथं आतमध्ये.
बघ आता शीट आलं तू खालच्या पायऱ्यापाशी बसली ती.
अवघड पायऱ्या चढून आल्यानंतर इथं गणेशाची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. तर हा पहिला दरवाजा लागतो. या दरवाजाला गणेश गणेश दरवाजा असं म्हटलं जातं.
द्वार असं म्हणलं जातं. ते म्हणते वर यायचं.
या बा.
येतो बाबा, चल. बाबाचं ऐकलं पाहिजे ना त्याच्या हाताला सांग. एक तरी घ्या वाटते.
गेट पासून चढून वरती आल्यावरती इथं आपल्याला तोफगाडा दिसतोय. तर हा पूर्वीची फक्त तोफ आहे आणि आधुनिक हा गाडा तयार केलेला आहे. तर पाहू शकता भरपूर मजबूत तोफ आहे, गाडा पण मजबूत आहे. गेट पासून वरती आल्यानंतर इथं तुम्ही पाहू शकता हे दगडी कुंड आहे.
गडावरती वरती चढून आल्यानंतर डाव्या बाजूला आपण वाड्याचे अवशेष पाहू शकता. हे पहा, पाठीमागं गवत खूप वाढलेलं आहे. आता फक्त त्या वाड्याचे अवशेष म्हणजे जो पाय आहे तोच फक्त दिसतोय. वाड्यापासून थोडंसं पुढं आल्यावरती आपल्याला या ठिकाणी पाण्याचं टाकं पाहायला मिळतं. तर पाणी थोडंसं पावसामुळे थोडंसं गढूळ झालेलं आहे, पिण्यायोग्य नाही आहे. तर आपण पुष्करणी तलाव पाहण्यासाठी वरती जाणार आहोत. पाण्याच्या टाक्यापासून थोडंसं पुढं आल्यावरती इथं तुम्हाला बोर्ड दिसेल चावंडा देवी मंदिराकडे. तर इथं वरती आपण मंदिराकडे जाऊ शकतो आणि पुष्करणी तलावाकडे इथं सरळ जायचं आहे. इकडं पुष्करणी तलाव आणि तलावापासून आम्ही इथं आता बोर्ड बघितला, पौराणिक शौचालय, जे जुन्या काळातील जे शौचालय होतं ते शौचालय आपण तुम्हाला दाखवणार आहोत. बरीच वर्ष झालं तरी अजूनही या ठिकाणी जे पौराणिक शौचालय ते शौचालय अजूनही ज्या आहे त्या स्थितीमध्ये, फक्त वरचं जे आहे त्याच्यावरचं जे बांधकाम आहे ते गेलेलं आहे. खाली जो पाया तयार केलेला आहे तो इथं तुम्ही पाहू शकता.
आपण शौचालय बघून आता वरती देवीच्या मंदिराकडे चाललेलो आहोत.
आबा माकड, आबा
आबा माकड का तिथं आलंय माकड.
आबा तिकडं माकड आलंय.
मग असं सांग की तो आबा माकड बघा.
जे पाण्याचं टाकं होतं त्यापासून आणखीन आपल्याला इथं पुढं जो पुष्करणी तलाव आहे, अतिशय पाहण्यासारखा असा तलाव आहे पुष्करणी. या ठिकाणी देवी देवतांच्या मूर्ती आहेत, मध्ये महादेवाची पिंड आहे, देवीची पण एक मूर्ती आहे.
पुष्करणी तलाव आपला पाहून झालेला आहे. त्यानंतर इथं पुढे आपण पाहू शकता सप्तमातृका, जे 7 तळे आहेत, तर त्या तळ्यांना नाव देवींची नावं देण्यात आलेले आहेत, म्हणून त्यांना सप्तमातृका असं म्हणण्यात आलेलं आहे.
देवे सात देवींची सात तळे भेट देण्यात.
तर ते आपण बघायला चाललोय. सप्तमातृका म्हणजेच ब्राह्मी, माहेश्वरी, कौमारी, वैष्णवी, वाराही, इंद्राणी आणि चामुंडा. चामुंडा ही देवी सर्वात श्रेष्ठ. चामुंडा नावाचाच अपभ्रंश होऊन चावंड हे नाव या किल्ल्याला पडले.
एवढं आम्ही जगन का नाही जगन आम्हाला माहिती नाही.
कसं अहो, फक्त एकच आहे, माणूस निर्व्यसनी असेल ना काही फरक नाही पडत. मी 30 वर्ष आम्हाला केली, मी अजून थोडासा येत नाही. कसं होतं आपलं जीवन आपल्याला आणि सगळं मिळतं, हे परत नाही.
कळलं का?
हा देह परत नाही.
हे तसं नाही. हे काय माहिती का, आपल्याला जे काय करायचं काय वांगलं बेकार हे मनुष्य जन्म तवरच पुन्हा नाही. तुम्ही राजा होता का महाराजा होता का बेकारी होता, कोण खातं तुम्हाला?
बरोबर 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 बरोबर
आणि तुमचे पैसे लाव गाडी त्याला बा तापत कोण सुद्धा विचारत नाही.
बरोबर आहे ना. आज दत्तू गवळी, बाळू कडू यांचे बी.
नाही नाही, तुम्ही विचार ऐका, मी त्या पोरांना काय म्हणलं माहिती का, तिथं 7 कुंड आहेत. त्यांना म्हणलं माझं इथवर आलेलं माझं 2000 कुठं संपतं मला कळलंच नाही, तिथलं तिथं.
बरोबर.
अहो ते कुंड आहेत बघण्यासारखे, एका ठिकाणी 7 आहेत. ते आपण म्हणलं ना एखादा लाख रुपये मला एक कुंड जाऊ तिथे बघा.
नाही नाही,
आणि ती देवी 7 देवांची 7 कुंड आहेत.
बरोबर बरोबर.
त्याचे नाव बघा ना तुम्ही, इतिहास आहे त्याचा, आम्हाला काय वाचता येत नाही, लिहाय वाचता येत नाही, काही नाही, अंगठा आहे
तुम्ही पण तिकडलेच आहेत का सगळे?
सगळे एका जागी <laughs> ग्रुप आहे
आम्ही एकाच गाव.
आबांचं काय?
आमचा. आबांची भटकंती,
आबांची भटकंती.
आबांची भटकंती.
आबा, तुमचं वय किती?
वय 76.
या वयात तुम्हाला गड किल्ले फिरायला मजा येत असेल.
अगदी गड किल्ले फिरायला उत्साह इतका येतो की तुमच्यासारखे पोरं लाजले की मला उल्हास वाटतो. काय होतं माहिती का, आता फोटो काढताना तुम्ही आला,
आम्हाला समजलं तुमचा चॅनल आहे आबांचे भटकंती म्हणून.
आबांची भटकंती बघितल्याशिवाय माझी येत नाही हो. नुसती भटकून काय उपयोग नाही. तुम्ही चॅनल बघा, भटकंती बघा. आणि मग
युगातल्या तरुणांना तुमचा काय संदेश जाईल?
माझा एवढंच त्या तरुणांना सांगणं आहे की बाबा जीवनात येऊन तुम्ही चांगलं करा, जेवढं करता येईल तेवढं. आणि आईबापाला सगळ्यात महत्वाचं चांगलं जपा. ज्या नाही
किल्ल्यांसंदर्भात काय सांगताय
किल्ल्यात संदर्भात ज्या टायमाला तुम्ही किल्ले चढायला निघता त्या टायमाला घराकडे बघायचं नाही, फक्त किल्ल्याकडे बघायचं.
किल्ल्याकडे बघायचं.
तुम्हाला जितका उत्साह होईल ते सांगताच येत नाही.
आबा? तुमचं नाव?
माझं नाव जिजाबा बाजीराव बर्डे, राहणार सिद्धटेक.
धन्यवाद आबा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय शिवाजी, हर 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 धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की
जय! जय शिवाजी! जय भवानी! महादेव! जय!
इकडनं वरती आल्यावरती तर पाठीमागं तुम्ही पाहू शकता, ज्या देवीच्या नावावरून या किल्ल्याचं नाव चावंड असं ठेवण्यात आलेलं आहे, ती चावंडा देवी, या देवीचं मंदिर या ठिकाणी आहे. तर आपण या ठिकाणी आता दर्शन करणार आहोत आणि गड उतरण्यास सुरुवात करणार आहोत.
असं ह्यो.
चला तर मग दर्शन करूया. चावंडा देवीचं दर्शन करून आपण आता गड उतरण्यास सुरुवात केली आहे.
एक काम कर ना,
तर या गडावरती बघण्यासारखे बऱ्याच वास्तू आहेत. आता गवत वाढलेलं असल्यामुळे बऱ्याच गोष्टी मी तुम्हाला दाखवू शकलो नाही. सगळ्यांनी या किल्ल्यावरती येण्याचा प्रयत्न करा. आम्ही आता गड उतरून खाली आलेलो आहोत. ज्या ठिकाणी गाडी आपण लावली होती त्या ठिकाणी आता आहोत. तर नशीब एवढं खूप चांगलं होतं की वरती जाऊन खाली येईपर्यंत अजिबात पाऊस नव्हता आणि आता खाली आल्यानंतर पावसाला सुरुवात होते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा की जेणेकरून या गड किल्ल्यांची पूर्ण माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचेल. आणि आबा हे गड स्वतः चढत होते, या पूर्ण वरपर्यंत गड चढलेत, तर हे आणखीन दुसरे गड चढणार आहेत. तर तुम्ही नक्की पहा आबांची भटकंती.
भटकंती.